नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे बीडचा निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याने जे महाराष्ट्र सरकारवर तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवरती जे आरोप, गंभीर आरोप केले, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा हा रोज नवनवीन नवनवीन कारनाम्याने गाजत आहे. त्यातच बघा, ट्रॅफिकला जे म्हणजे महामार्ग पोलीस आणि नंतर बीडमध्ये बदली झालेले रणजित कासले नावाचा पोलीस उपनिरीक्षक, या पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित केलेलं आहे मागच्या काही महिन्या दोन महिन्यामध्ये. म्हणजे संतोष देशमुख जे हत्याकांड प्रकरण झालं, या हत्याकांड प्रकरणाच्या वेळेत सेवेत असलेला पोलीस उपनिरीक्षक म्हणजे त्याला अशी ऑफर देण्यात आली की त्याला निलंबित केलं होतं काहीतरी कारणामुळं आणि त्याला असं सांगितलं की तुम्हाला आम्ही 30 कोटी रुपये देऊ आणि म्हणजे जर काय पुढं प्रकरण घडलं, सेवेतनं बडतर्फ व्हावं लागलं किंवा जर काय कोर्ट कचेरी काय करायची वेळ आली तर मात्र अगोदर आम्ही तुम्हाला 30 कोटी रुपये देऊ, पण त्या बदल्यात वाल्मिक कराड याचा एन्काउंटर करावा लागेल, असं दस्तूर खुद्द जो निलंबित पोलीस उपनिरीक्षक आहे रणजित कासले यानं आज सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यावरती गंभीर अशी टीका केली. त्याचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राचं जे सरकार आहे हे सगळं सरकार देवेंद्र फडणवीसाच्या हाती आहे. हे दोन्ही उपमुख्यमंत्री फक्त नामधारी आहेत. एकाला ह्या खिशात देवेंद्र फडणवीसनं ठेवलाय, एकाला ह्या खिशात ठेवलाय. एका खिशात मागच्या ओबीसी, एका खिशात मराठा, कधी हे बाहेर काढायचा कधी ते बाहेर काढायचा, असा वाद देवेंद्र फडणवीसांनी लावलाय असं कासले यांनी आरोप केलेला आहे. तसंच त्यांनी हेही सांगितलं की अक्षय शिंदे याचा जो खून करण्यात आला तो कशा पद्धतीनं करण्यात आला, अक्षय शिंदे याचा एन्काउंटर केला असं दाखवण्यात आलं. अक्षय शिंदे हा अल्पवयीन मुलीच्या बलात्कार प्रकरणातला आरोपी, म्हणजे लहान लहान मुलींवरती अत्याचार झाला असं सरकारचं मत होतं. परंतु यामध्ये तिथं जी भारतीय जनता पक्षाची जी संस्था चालक होता, संस्था होती, या संस्था चालकांनी हे सगळं केलेलं होतं आणि सदर प्रकरण दाबण्यासाठी त्या अक्षय शिंदेला एन्काउंटर खोटी चकमक दाखवून मारण्यात आलं. कासलेनी हे पण सांगितलं की बाबा त्याचे दोन्ही हात असे पोलिसांनी बांधलेले असतात, दाव्यानी बेड्या घातलेल्या, दोन्ही हात आणि दोन्ही पाय बांधलेले असतात पळून जाऊ नये म्हणून. मग तो कुठल्या इन्स्पेक्टरची किंवा पोलिसाची बंदूक हिसकावून कसा काय मारल, पोलिसाला गोळी घालल? तर या लोकांना 50 कोटी रुपये दिले महाराष्ट्र सरकारने आणि त्याचा एन्काउंटर करायला लावला, असा देखील त्या कासलेने आरोप केलेला आहे. आता ह्या जर घटना सगळ्या खऱ्या असतील तर देवेंद्र फडणवीसाचं सरकार नेमकं करतंय काय, की गोरगरिबांच्या जीवावर उठलंय की काय, गोरगरिबांना गोळ्या घालून मारतंय का काय सरकार, ही अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. म्हणजे बघा, <clears throat> Ranjit कासले यांनी जे आरोप केलेले आहेत हे गंभीर आहेत. सरकारवरती खूप मोठा त्याचा परिणाम जनतेवरती होणार आहे या आरोपांचा. आता सरकारकडून सारवासारव केली जाईल की हे खोटं आहे, नाटं आहे, परंतु सर्वसामान्य लोकांना देखील दिसलेलं आहे की अक्षय शिंदे याचा खून कसा झाला होता, कसा एन्काउंटर झाला हे लोकांना कळलेलं आहे, दिसलेलं आहे. त्याच्यामुळं साहजिकच कासले याचे आरोप खरेच आहेत असं लोकांना वाटणार आहे. परंतु अजून दुसरंही त्यांनी कासले यांनी सांगितलं की कासले हे म्हणले की देवेंद्र फडणवीस हे बीडला कधीच येत नाही, जास्त करून येत नाही, कारण की बीडला देवेंद्र फडणवीस घाबरतात. बीडची जनता काहीतरी करेल देवेंद्र फडणवीसांना, म्हणजे सगळ्यात मोठा धोका फडणवीसाला हा बीडचा आहे. आज नाही उद्या फडणवीसांवरती काहीतरी होऊ शकतं असं कासले याचं मत आहे. तर अशा गंभीर घटना या सरकारच्या कार्यकाळामध्ये घडतायत. सरकारचीच यंत्रणा सरकारच्या विरोधात उभा राहती, तर यावरती काहीतरी उपाय सर्वसामान्य जनतेने शोधला पाहिजे. तर आज